यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड i10 आणि मिळवा सुनिश्चित 3 ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर 31,000 पर्यंतचे व ग्रँड i10 वर 95,000 पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
सिंधुदुर्गाच्या किनारपट्टीवर नगण्य म्हणून हिणवल्या गेलेल्या पर्ससीन आणि मिनी पर्ससीन मच्छीमारांनी सोमवारी ओरोसमध्ये जबरदस्त शक्ती प्रदर्शन घडवले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ओरोसच्या शरद कृषी भवनमध्ये घेण्यात आलेल्या मेळाव्याला तब्बल 2,500 ते 3,000 मच्छीमारांनी उपस्थिती दर्शवत हम भी किसी से कम नहीं असा इशाराच राज्यकर्त्यांना दिला आहे. या मेळाव्यात सोमवंशी अहवाल रद्द करण्याची एकमुखी मागणी करण्यात आली आहे.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचंय, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ. तळकोकणात गेले काही वर्ष पारंपरिक विरुद्ध पर्ससीन नेटधारक मच्छीमारांमध्ये वाद सुरू आहेत. सिंधुदुर्गात तर हे वाद विकोपाला गेले असून मागच्या निवडणुकीत याच वादातून सिंधुदुर्गात सत्ता परिवर्तन देखील झालं होतं. सत्ता परिवर्तनानंतर पारंपरिक मच्छीमारांच्या आग्रहाखातर भाजप सरकारनं सोमवंशी अहवाल स्वीकारून पर्ससीन नेटधारक मच्छीमारांवर निर्बंध आणले. मात्र परराज्यातल्या हायस्पीड ट्रॉलर्स आणि पर्ससीन ट्रॉलर्सची घुसखोरी रोखण्यात स्थानिक लोकप्रतिनिधींना अपयश आल्यानं पारंपरिक मच्छीमारांचा त्रास काही कमी झाला नाही. या पार्श्वभूमीवर मागच्या सोमवारी दांडी इथं आयोजित करण्यात आलेल्या पारंपरिक मच्छीमारांच्या मेळाव्यात मच्छीमारांनी पर्ससीन नेटधारक मच्छीमारांवर आक्षेप घेत पर्ससीन मासेमारी बंद करण्याची मागणी केली. या मेळाव्यात सिंधुदुर्गच्या किनाऱ्यावर केवळ 2% पर्ससीन मच्छीमार असून 98% पारंपरिक मच्छीमार असल्याचा दावा करण्यात आला होता. त्यामुळे संतप्त झालेल्या किनारपट्टीवरच्या पर्ससीन नेटधारक आणि मिनी पर्ससीन नेटधारक मच्छीमारांनी सोमवारी ओरस इथल्या शरद कृषी भवनमध्ये मेळावा आयोजित करून मोठं शक्ती प्रदर्शन घडवून आणलं. केवळ 2 ते 3 दिवसांच्या नियोजनात या मेळाव्याला किमान 2,500 ते 3,000 मच्छीमारांची उपस्थिती दिसून आल्यानं सिंधुदुर्गच्या किनारपट्टीवर पारंपरिक मच्छीमारांबरोबरच पर्ससीन नेटधारक आणि मिनी पर्ससीन नेटधारक मच्छीमार देखील मोठ्या प्रमाणात असल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे फक्त व्होट बँक म्हणून पारंपरिक मच्छीमारांच्या सुरात सूर मिसळणाऱ्या राज्यकर्त्यांची मोठी गोची झाली आहे हे निश्चित. या मेळाव्याला दादा केळुसकर, बाळा नाईक, भाई मालवणकर, जनार्दन कुबल, श्याम सारंग, अशोक सारंग, कमलेश मेथर, तेजस भगत, आबा बापर्डेकर, सहदेव बापर्डेकर, बाबला पिंटो, राजू कुबल, अशोक खराडे, गोपाळ बटा, सतीश मोरजे, आशीर्वाद शेलटकर, सौ सुनैना उगवेकर, सौ राजश्री घाटवळ, दाजी खोबरेकर, कामिल फर्नांडिस, गोपी तांडेल, योगेश तोडणकर, जॉन नरोन्हा, मोहन सागवेकर, आचरा इथले रियान मुजावर, रियान शेख, आसिफ मुजावर, चावल मुजावर, राजन गावकर यांच्यासह अन्य मच्छीमार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं या मेळाव्याचा शुभारंभ झाला. भविष्यात कायदे बनवताना शासनानं आमचा विचार करावा असा संदेशच जणू मेळाव्यातल्या शक्ती प्रदर्शनातून उपस्थित पर्ससीन नेटधारक आणि मिनी पर्ससीन नेटधारक मच्छीमारांनी दिला. शासनाकडे कोणतीही भीक न मागता आम्ही आमचा व्यवसाय उभा केलाय, मग आम्हाला विरोध का, असा सवाल शिरोडा इथले बाबा नाईक यांनी उपस्थित केला. शिरोडामध्ये 47 ते 48 होड्या पर्ससीन व्यवसायात असून पर्ससीन हा उत्पन्न देणारा व्यवसाय असल्यानं किती दिवस पारंपरिक मच्छीमारी करायची असा सवाल करून पर्ससीन मासेमारीमुळे आमची प्रगती झाली आहे. ज्या ज्यावेळी मच्छीमारी व्यवसायात आधुनिकीकरण येईल त्यावेळी केरवडामधील मच्छीमार ते बदल स्वीकारतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. तर वेंगुर्ल्याच्या भाई मालवणकर यांनी मिनी पर्ससीन करणारे लोक 2% आहेत असा अपप्रचार केला असल्याचं सांगून आमची संख्या किती ती आजच्या मेळाव्यातून दिसून आल्याचं सांगितलं. शासन प्रत्येक व्यवसायात आधुनिकीकरण करा सांगते, पण मच्छीमारांच्या व्यवसायात आधुनिकीकरण का नको? नाण्याची एकच बाजू आजपर्यंत दाखवली गेली, दुसरी बाजू देखील या मेळाव्याच्या निमित्तानं दाखवून दिल्याचं ते म्हणाले. निवती येथील अशोक सारंग यांनी पर्सनेट मासेमारी करतो म्हणून गुन्हा केलाय का असा सवाल करून आमची प्रगती पाहावली न गेल्यानं जाणीवपूर्वक पर्सनेटबाबत गैरसमज पसरवले गेल्याचा आरोप केला. आजवर खोट्या बातम्यांमुळे शासनावर दबाव आणून पर्ससीन नेटधारक विरोधी वातावरण निर्माण केलं आहे असं सांगून सोमवंशी समितीत 8 जणांच्या कमिटीमध्ये पर्ससीन मच्छीमारांचा एकही प्रतिनिधी का नव्हता असा सवाल केला. पुस्तकी अभ्यासावर हा अहवाल अवलंबून असून ज्याच्यावर अन्याय होतोय त्या पर्ससीन नेटधारक मच्छीमारांच्या एकाही प्रतिनिधीचा समावेश समितीत का नाही? केवळ 3 महिन्यात अभ्यास करून सोमवंशींनी आपला अहवाल सादर केला. तसंच अहवालावर विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात कोणतीही चर्चा न करता तो स्वीकारल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. मालवणच्या जॉन नरोना यांनी 1988 साली देखील समुद्रात मत्स्य दुष्काळ होता, त्यावेळी पर्ससीन मासेमारी नव्हती, त्यामुळे पर्ससीनमुळे मासा संपणार असं बोलणं चुकीचं असल्याचं सांगून वातावरणातल्या बदलामुळे मासा कमी जास्त होतो असं असताना पर्ससीनबाबत नाहक अपप्रचार केला जात असल्याचा आरोप केला. इतर ठिकाणी सगळ्या प्रकारची मच्छीमारी होत असताना सिंधुदुर्गात मात्र पारंपरिक मच्छीमारीत होत असल्यानं इथं मत्स्य दुष्काळजन्य परिस्थिती दिसून येत असल्याचं ते म्हणाले. तर सिंधुदुर्गात आधुनिक मासेमारी मोठ्या प्रमाणात होत नसल्यानं पर्ससीन मासेमारीची गरज असल्याचं श्याम सारंग म्हणाले. सोमवंशी समितीचा अहवाल चुकीचा असून त्यामध्ये सुधारणा करावी किंवा तो रद्दबातल करावा अशी मागणी त्यांनी केली. या पर्ससीन मत्स्य व्यावसायिक मेळाव्यात एकूण 7 ठराव घेऊन ते शासनाकडे पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. यात प्रामुख्यानं सोमवंशी अहवाल रद्द करून पुन्हा समिती नियुक्ती करावी, त्या समितीत पर्ससीन आणि पारंपरिक मच्छीमारांचे समान सदस्य घ्यावेत अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. यावेळी जिल्ह्यातल्या राजकारण्यांवर टीका करताना सरकारवर जाहीर नाराजी व्यक्त करण्यात आली. या मेळाव्यातून पर्ससीनधारकांनी पहिल्यांदाच एकत्र येऊन शक्ती प्रदर्शन घडवून दाखवलं असून पर्ससीनधारकांच्या या शक्ती प्रदर्शनामुळे जिल्ह्यातल्या राजकारण्यांची झोप उडाली आहे एवढं मात्र नक्की.
Kunal Manjrekar, Kokan Now, Oros. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकणनाऊ.कॉमवर.